पैठण तालुक्यातील विहामांडवा येथे मुख्य रस्त्यावर सुसाट वाहनाचे अपघात घडत आहे. गुरुवारी तीन जुलै रोजी एकाच वेळी दोन अपघात घडल्याने दोन जण जखमी झाल्याची घटना घडलेली आहे. विवाह मांडवा येथील आयुब याकूब शेख व मुस्तफाभाई शेख हे दुचाकी रस्त्यावरून जात असताना मागच्या बाजूने येणाऱ्या दुचाकीने त्यांना जोराची धडक दिली. या धडकेत आयुबभाई यांच्या गुडघ्याला ज- जबर मार लागला व जखमी झाले. दरम्यान याचवेळी दुसऱ्या अपघातात अवघ्या दहा मिनिटाच्या अंतराने संभाजी चौक येथे एक रिक्षा चालकाने दुचाकीला धडक दिली. या धडकेत दुचाकीस्वार जखमी झाला. दरम्यान विवाह मांडवा येथे वाहनाचे रोज अपघात घडत असून मुख्य रस्त्यावरून अवजड वाहने सुसाट भरधावपणे धावत आहे. यामुळे विद्यार्थी व नागरिकांना जीव मुठीत धरून रस्त्यावरून मार्गक्रमण करावे लागत आहे. यामुळे या रस्त्याच्या ठिकाणी भरधाव वाहनांना लागण लावण्यासाठी रस्ते बांधकाम विभागाने तत्काळ दोन ते तीन जण ठिकाणी येऊन गतिरोधक बसवावे अशी मागणी सध्या नागरिकांकडून होत आहे.